जुन्या पोकलेन मशीन तोडलेल्या, स्क्रॅप केलेल्या, त्याच्यातील जे काही आवश्यक सुट्टे पार्ट जे मार्केटमध्ये अवेलेबल होत नाहीत किंवा महाग असतात किंवा एखादा पार्ट मिळत नाही, तो इकडे उपलब्ध आहे. आदेश ट्रेडिंग कम्पनी, नरे, पुणे, गणेश अनभुले. कॅप्शनमध्ये त्यांचा नंबर व व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर आहे. कार्यालयीन वेळेत 10 ते 6 या वेळेत त्यांना फोन करून माहिती घेणे. मेसेज करून हा पार्ट कितला आहे, याचा फोटो पाठवा, या बाबींना कोणताही प्रतिसाद दिला जाणार नाही. समक्ष येऊन पाहणी करणे अथवा फोन करून माहिती घेणे, त्यानुसार आपल्याला इत्थंभूत माहिती दिली जाईल. आपण पाहू शकता, या ठिकाणी बरेच मशीनचे सुट्टे पार्ट उपलब्ध आहेत. त्याप्रमाणे आपल्याला जे काय हवं असेल, व्हिडिओमध्ये नंबर आहे, त्याप्रमाणे त्यांना संपर्क करून माहिती घेऊ शकता व खरेदी करू शकता. आपण पाहू शकता, ॲक्सेस 210 तोडा घेतलेला आहे. याचे रोलर, चेन वगैरे आहेत. त्यानंतर इथे एक हुंडाईची कॅबिन आहे. यांच्याकडे कॅबिनसुद्धा विक्रीसाठी आहेत. बकेट आहेत, रोलर आहेत, ब्रेकर आहेत, चेनचे प्लेट्स आहेत, बूम्स आहेत, काय बूम स्टिक्स आहेत, रोलर आहेत, अडॅप्टर आहेत आणि ह्या दोन मशीनसुद्धा चांगल्या काय सुस्थितीतल्या आहेत, त्यासुद्धा विक्रीसाठी आहेत.